नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी आलोय कोल्हापुरातील पंचगंगा या ठिकाणी. खरं तर कोल्हापुरात गेल्या दोन तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे कोल्हापुरातली रस्ते असतील, अ, गटार असतील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुंबायला लागलेत आणि रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साठते, त्यामुळे नागरिकांनाही ये जा करताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. खरं तर अजून पावसाळा सुरू झालेला नाहीये तरीही कोल्हापूरमध्ये हे चित्र बघायला मिळतंय. यामध्ये खड्ड्याचे प्रश्न असतील, वेगवेगळे ट्रॅफिकच्या समस्या असतील, त्यामुळे लोकांना खूप मोठ्या प्रमाणात पावसाळा सुरू होण्यापूर्वी या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तर पाऊस सुरू झाल्यानंतर या ठिकाणी कसं चित्र असेल हेही बघणं गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी महानगरपालिका कशा पद्धतीने काम करणार आहे, कोल्हापूर प्रशासन पावसासाठी कशा पद्धतीने दक्ष राहणार आहे, विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. खरं तर यावर्षी हवामान खात्याच्या अंदाजानुसार अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण जास्ती असं दाखवण्यात आलंय आणि साधारणतः एक बारा जूनच्या आसपास कोल्हापूरमध्ये पावसाची सुरुवात होईल असंही सध्या या ठिकाणी सांगण्यात येत आहे. त्यामुळे ऐन पावसाळा तोंडावर असताना या ठिकाणी प्रशासन कशा पद्धतीने सज्ज असणार आहे, महानगरपालिका कशा पद्धतीने सज्ज असणार आहे आणि येणाऱ्या पाऊस काळामध्ये पावसावरती असेल किंवा पूर परिस्थितीवरती कशा पद्धतीने नियंत्रण आणलं जाणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.